रस्ते अपघातातील जखमींवर आता कॅशलेस उपचार होणार आहेत. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेतून दीड लाखापर्यंतचे उपचार केले जाणार आहेत. कोणत्याही महामार्गावर वाहनांचा अपघात झाला असेल तर त्या व्यक्तीला त्या परिसरातील दवाखान्यात दीड लाखापर्यंतचे उपचार कॅशलेस पद्धतीनं मिळणार आहेत. याबाबतची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतीच राज्यसभेत केली. रस्त्यावरील अपघात झाल्यानंतर वेळेवर उपचार मिळाले नसल्यामुळं अनेक लोकांचा बळी जातो. अशा परिस्थितीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. त्यानुसार आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेतून रस्ते अपघातातील जखमींना कॅशलेस उपचार दिले जाणार आहेत. महामार्गावरील वाहन अपघातातील जखमीला जवळच्या रुग्णालयात दीड लाखापर्यंतचे कॅशलेस उपचार मिळणार आहेत. तर ट्रॉमा आणि पॉलिट्रॉमा संबंधित उपचार नोंदणीकृत हॉस्पिटलमध्ये केले जातील. अपघात झाल्यानंतर सात दिवसात झालेल्या उपचारांचा खर्च या योजनेतून केला जाईल, अशी माहिती नामदार नितीन गडकरी यांनी दिली आहे. केंद्रीय रस्ते मंत्रालयानं या योजनेसाठी निधी राखून ठेवलाय. या निधीतून उपचाराचा खर्च केला जाणार आहे. या योजनेमुळं रस्ते अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीला तातडीनं उपचार मिळून त्याचे प्राण वाचण्यास मदत होण्याची आशा आहे.